लई पोट दुखत आहे भाऊ, काही कळना, काम बी जमाना, करावं तरी काय. बरं नाही काम करावा तर तिकून ते भाऊ बोंबलं, पोटाचा लई त्रास व्हायला लागला गड्या.
का हो, काय झालं?
अरे लई पोट दुखत आहे रे.
तुम्हाला तर म्हणलं काम नका करू, घरी आराम करीत जावा, पण तुम्हाला नाही ना, ती उद्योगच करायचे असतात काहीतरी.
अरे पण ते बोंबलं नाही काम केलं की तुला माहिती ना,
बोंबलन म्हणजे आपलंच ही काय रोजन नाही लावलं आपल्याला इथं.
नाही लावलं पण आता बसून तरी काय करते,
बसून काय करते म्हणजे?
मग आता करावंच लागतंय रे काही ना काही.
मग करा सगळी कामं तुम्हीच करा, त्यांना नका सांगू हातभार लावाय उलसाक.
अरे पण त्याला आता मनाने कळालं पाहिजे ना रे.
त्यांना नसतं कळत मनानी, तुम्ही सांगितल्याशिवाय तर काहीच कळायचं नाही त्यांना.
पण
बसले एक किडनी देऊन त्यांना.
आता काय करते, तो बी मा- माझाच भाऊ येणार,
त्यांना आहे का जाण त्याची?
आता त्याने जाण ठेवली पाहिजे ती. आता आपण तोंडाने बोलून दाखवायचं का मी तुला दिली म्हणून मला त्रास होतोय?
आता ते सांगितलं नाही तोच महामूर्खपणा झालाय ना. हा नाही झालं आपल्या लेकरू बाळ नाही होऊन दिलं आपण ना, काय झालंय? हा त्यांचं बघा किती गोवी गो गुणी गोविंदानी चाललंय.
जाऊ दे, त्याच चांगलं चाललंय ना, त्याच्या संग आपलं बी चांगलंच म्हणायचं.
हा धन्य ओ धन्य तुम्ही.
मग आता काय करणार आहे ते सांग बरं.
नाही तीच म्हणलं धन्य.
आणि तुला सांगितलंय ना माझी शपथ कोणाला म्हणू नको, त्यांना विषय सुद्धा काढू नको.
हम्म, तुम्ही मला शब्दा घालू, हा तुम्ही शब्दा घालू घालून मारा मला.
अरे मग उपकार करायचा आणि ते बोलून दाखवायचा का आपण? मग ते उपकार करूनच उपयोग काय?
मी कुठं म्हणते लगेच बोलून दाखवा म्हणून, पण थोडंफार बाबाचं दुखत आहे बाबा, तू इकडे आराम कर, मी थोडस काम करतो, मी ही करू लागतो, मी ती करू लागतो.
नको, बोलायचंच नाही.
काहीच नाही, घरात बघायचं नाही काय नाही, सगळं भावावर थोपून द्यायचं.
जाऊ दे, लहान आहे आता, कुठे ते लई करते त्याला बी
मी तीच म्हणलं ना, लहान आहे म्हणूनच एवढं आहे.
हाय. पण आता हो, काय असतं आता लई सारखं सारखं आपण बो- बोललो ना त्यांनी म्हणायचे लागले आम्हाला त्रास कराय.
आता सांगू, आता तुम्ही मी चांगलं सांगाय गेलते तर तुम्ही म्हणले सांगू नको, हो काहीतरी होईल.
सांग बरं. अरे सांगायचं काय नको, कायला सांगायचं?
मग सांगितलं असतं तर थोडंफार त्यांना जाण तर राहिली असते का नसती त्याची.
खरं आहे तुझं सगळं, पण आता बघून आपण त्यांच्या मनाने तर त्यांना कळतंय का नाही? नाही आता सुधारले तर थोड्या दिवसांनी काय सुधारते ना.
हम्म ती बाया कशी बोलती मला पाहिलंय ना तुम्ही,
हो, चालायचं काय असतं, माणूस जो घरात मोठा असतो ना त्याला समजूनच घ्यावं लागत आहे सगळं.
ती मागून आली आणि तिकाट झाली.
जाऊ द्या रे, घ्याय समजून घ्यायचं तो काही गोष्टी.
त्यांना लेकरं बाळ झाले तर आपल्याला झाले नाही म्हणून ते किती मला
शोक आपल्याला कामून नाही झाले काय झालंय ते आपल्याला माहिती आहे ना, मग त्यांना काय बोलून दाखवायचंय ती?
मग आता ती कशी बोलत आहेत मला. तुम्हाला त्याचं काहीच पटलेलं पडलेलं नाही, नुसतं आपलं भाऊ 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 भाऊ.
जाऊ दे. अरे हाय चल पुढे त्यो, त्याला बी कळणार आहे थोड्या दिवसात.
त्याला नसतं काही कळत, सांगितले सुद्धा बिलकुलच कळायचं नाही.
अरे भाऊ आहे तू माझा, विश्वास आहे त्याच्यावर माझा.
विश्वास ठेव ठेवूच विश्वासाचे आपल्याला अविश्वासाची वेळ आली ही.
आता काय करणार ते आपण सांग बरं मला.
काय करणार म्हणजे? तुम्ही काहीतरी बोला ना थोडस त्यांना, म्हणा तू काहीतरी करू लागत जा शेतात, माझं दुखत आहे, मी थोडा आराम करतो, दवाखान्यात जाऊन येतो, मला पैसा लागतोय. पैसा तर घ्यायचं नावच नाही. दिला भावाकडे दिला, तो व्यवहार करतोय तोच व्यवहार करतोय. आपल्याकडे आहे का चार पैसे?
खरं ते ते तरी काय तो काय स्वतः का का ही करतोय का खातोय का ते तरी?
जेव्हा घराच्या बाहेर काढीन तेव्हा कळन. बस झालं, भाऊ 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 माझ्या डोक्याच्या वरून चाललंय. आता एकटी काय निर्णय होईल? त्यांच्याकडून पैसे घेते आणि ती तुम्ही ना त्यांचे कळकळ आणायची बंदच करा, पारच पार बंद करा.
बरं चल, तुझं म्हणणं आहेच ना.
चला तुम्ही लगेच. हा चला लगेच, त्याच्याकडून मी पैसे घेते आणि चांगल्या एका मोठ्या दवाखान्यात दाखवून येऊ आपण.
बरं चल.
चला बरं तुम्ही पटकन. आय आय बाई, तू नवरा कुठे?
काय काय करायचंय, काय काम आहे?
काय काम आहे म्हणजे काय का बोलायचं बी नाही काय आम्ही तुझ्या नवऱ्या संग?
ते बघ, मा आधी डोकं उठलंय, मुद्द्याचं बोल नाही तर जा.
अरे पण
हिचं कधी डोकं जाग्यावर असतं का नसतं तीच कळत नाही मला.
हिसकन बिस्कन देऊन बोलू नको, मुद्द्याचं बोल पटकन. काय काम आहे माझ्या नवऱ्याकडे?
अरे पण तो काम कामावून आलाय का?
काय पाहिजे ना असणार? पैसे दे, हे दे, ते दे, एवढंच असणार, दुसरं काय असणार आहे तुमचं?
त्यांचं दुखत आहे, दवाखान्यात जायचंय आम्हाला.
हा, मग आम्ही काय करू?
काय करू म्हणजे?
हा, मग काय करू आम्ही?
पैसे पाहिजे ना, काय करू म्हणजे?
हा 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 तुम्ही काही काम करत नाहीत का? घ्या की तुमचं तुमचं, आमच्याकडे नाहीत पैसे बिशे तसलं काय.
बघा घ्या.
गरज पडली की माझ्या नवऱ्याकडे आता, गरज नसती तर विचारत नाही आम्हाला.
अरे त्याला येऊ दे, हिच्या कुठं नाद लागते काय म्हणते हिच्या पुढं.
हा हिच्या नादीच नाही लागायचं तुम्हाला, हिला काय बोलायचं नाही तुम्हाला.
अरे पण ती माय भाऊ आहे, बा भावाला बोलता येईल मला, हिला कशाला काय म्हणू?
तसले काय बुडा बुडून आम्हाला श्राप नकोच देऊ दारात आमच्या.
ए, काय झालं दादा?
आला का काम?
हा,
अरे ती माय ना लय पोट दुखत आहे, मला दवाखान्यात जावं लागेल.
तुला कवर दादा पैसे देऊ रे मी आता.
मग आता काय करणार, आता तुला तर माहिती आहे ना काय चाललंय.
अरे मी तिकडे काम करतोय का, तुला माहिती आहे माझं आताच ऑपरेशन झालंय. आता मी तरी कवर काम करून तुलाच पैसे देत बसू बरं.
अरे पण मग आता मी बी इथं काय बसून नाही ना रे.
मग आम्ही काय करू?
अरे आता मला मला पण बघावं लागतं ना घर, कवर तुलाच पैसे देत राहू मी.
घ्या घ्या ऐकून यांचंच.
हा घ्या ऐकून. नाही आम्ही घरात खाऊ का नाही का तुम्हालाच द्यावं? किती येतो असा?
हम्म
तीस पस्तीस हजार रुपये पगार येतोय, काय येतो असा? ती प्रत्येक महिन्याला तुम्हालाच द्यायचं. गेल्या महिन्यात मी मला ह्याला लागायचं द्या, पाच हजार रुपये लागायचे, बाजार नाही, हे नाही, ते नाही, तुम्हालाच द्यायचं, आम्हाला नाही का?
आपण रानात काम करतो मग ते कुठं जाते?
अरे रानातलं आता इथं घरातच जातात पैसे, आता मी थोडा जातोय
बायकोच्या नखऱ्याला
काय
कुठं रे.
जातात.
रानातलं काहीच मागत नाही दादा, मी माझंच करतोय, तुला देतोय, घर चालतोय.
अरे हाय पण शे तुला माहिती आहे ना शेतीला किती पैसे लागत आहेत, कसे काय, आधी वातावं लागत तेव्हा येते तर ती, मग ती आल्यावर तुला बी देईन ना मी.
काय तरी बघू मी आता, तू तिकडं बघ की, तुझं दवाखाना तरी बघ की.
माहीतच नाही ना कुठं काय करायचंय, कुठं काय लावलंय, कोणत्या रानात काय आहे, काय माहित नसतंय.
अरे बाई, आमच्या उपकार केल्यासारखं नको बोलू, उगा सकाळ सकाळ
मा दुखत आहे.
ए बरं तू जाऊ दे, नको कटकट करू, जाऊ दे
संताप नको करू.
हा नको ना, मी कटकटच नको करू, मी कायमची शांत बसू, माझं तोंड गप ठेवा, कायमचं तोंड गप ठेवा माझं.
जाऊ दे, मी बघतो कोणाकडे तरी आणि मी जातो दवाखान्यात, नको टेन्शन घेऊ तू.
हे कशाला बोलवलं बुरबुरी असलं? वाईला राहिले तरी यांचा ताप आहे, नाही राहिले तरी यांचा ताप आहे. हे बघा, देणं होत नाही, स्पष्ट सांगते, एक रुपया देणं होत नाही, निघायचं बघा.
हे बरं एक काम करा, नका देऊ बाबा हो, आपलं मी बघतो पैसे, पण तुम्ही भांडणं नका करू.
नका देऊन हे. अरे असं वागते ना म्हणून हिला लेकरू बाळ सुद्धा होत नाही, म्हणून तर अशी वांजुटी आहे.
झालं का? भेटलं काय ऐकायला?
भेटलं काय ऐकायला?
हा, चांगलं ऐकाय भेटतंय का नाही?
काय काय सारखं ऐकायला भेट.
हा, तुम्हाला म्हणलं होतं पण नाही ना.
काय म्हणलं होतं? काय म्हणलं होतं? तू बोल तरी की नेमकं काय म्हणलं होतं?
अरे जाऊ दे बाबा, गप ना, तुला मी काय सांगतोय, गप बस ना तू, नको तोंड लय चालू.
गा बसा तुम्ही तर लय गरीब गायन पोटात पाय, आधी बायकोला चढवून द्यायचं पुन्हा मग मागून मागून
हे जाऊ दे बाबा, का काम आलं नुसते वाद लावले.
अरे
माझ्या डोक्याला तुम्ही काय ताप देऊ नका. माझ्या एवढंच नाही लेकरांना तुम्ही कधी एक इथभर ड्रेस पण नाही घेतला आणि सांगायला
अरे आता तुला काय सांगू, अरे आता एकत्रित येतं ना, तुला व्हायला लागत आहे का मला ती सांग.
एकत्रच येईन घेत
दादा तू एक काम कर, तुला हात जोडतो बाबा, तू ना तुझं बघ, माझ्याच्याने काय तुला पैसे देणं बघ,
नाही तर राहू द्या, मी माय मी घर सोडून जाते, तुम्ही तुमच्या भावाला घ्या, हिला घ्या आणि राहा तुम्ही इथं, माय मी जाते निघून, नाही तर मा तर राहू जाऊ.
अरे बाबा आमच्यामुळं तुम्हाला लय त्रास होत असला तर कुठं जाऊ नका बाबा, तुम्ही ते इथं राहा, आमचं आम्ही ना कसं पोट भरीतो.
हा भरा जावा भरा, नाही तर ए चल तिकडं भरा पोट, नाही तर नका भरू, मा काय देणं घेणं तेव्हा तुम्ही
बघ तू तुझं तू.
चला, हेच ऐकाय भेटणार होत.
चल.
तिचं ऐकाय भेटणार होत सारखे बाई पैसे माग.
म्हणलं होतं ना, जी म्हणलं तीच झालं शेवटी.
अरे झालं पण आता असं मला माहिती होतं का? थांब रे, लय पोट दुखत आहे.
इथं बसा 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 तुम्ही बसा, गडीभर बसून मग जाऊ पुढं. आई कुठं तरी जायचंच आहे आता.
तुझं बरोबर होतं पण मला असं माहित नव्हतं ना रे असं होईन पुढं म्हणून. एवढं काय करणार आहे त्याला,
आता झालं त्याला काय करायचं? हा,
समजूनच घ्यायला तयार नाही तर करणार काय?
आणि तुमचा भाऊ बघा, तुमची ज्या जी कडवडीत होते ना तो कसा बोललाय आज.
रे मला नव्हतं वाटत त्यो मग त्यो तरी असं बोलून म्हणून.
हा, अहो काय
बरं केलं मी त्याच्यासाठीच केलं ना,
सगळं त्याच्यासाठीच केलं, पण आज ती वेळ आली आपल्यावर, घराच्या बाहेर पडावं लागले आज आपल्याला. हा, तिथून जायचं
मला माहिती होतं. म्हणलं त्याची बायको आहे आपट, पण तिचं जाऊ दे समजा, पण ह्यो नव्हतं बोलायला पाहिजे रे असं ते.
डायरेक्ट घराच्या बाहेर निघ मानलाय तुम्हाला. हा, एवढं घर उभा केलं त्याच्यासाठी,
ए अरे तुझा भाऊ आणि वहिनी तुझी इथं काय करतात?
लय दिवसांनी चालले घरी. मंदिरापुढं चला बरं बघू.
घर दार सगळं बांधून दिलं. अहो स्वतःची किडनी सुद्धा दिली तुम्ही, किडनी.
जाऊ दे आता काय लय
किडनी? काय बोलली वहिनी तू?
उठा.
काय बोलली तू आता?
अहो तुमच्या मोठ्या भावाने तुमच्या बारक्या भावाला किडनी दिली हो, आणि त्यांनीच आज आम्हाला घराच्या बाहेर काढले.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्याला जी किडनी लागत होती ती तू दिली, मग सांगितलं का नाही तेव्हाच?
मी दिली. अरे कशाला सांगू, नाही सांगितलं तुम्हाला मी, हिला सुद्धा नव्हतं सांगायला सांगितलेलं. आता तो ऐकलंय म्हणून तो हे केलंय, नाही तिला मी शपथ घातली होती सांगायचंच नाही कोणाला. आणि शेवट त्याने असं केलंय, तो माय दुखत आहे, त्यांनी पैसे मागितले तर घराच्या बाहेर काढलंय नवरा बायको. मला नव्हतं वाटत रे असं करीन ते.
अहो त्यांच्यासाठी आम्ही लेकरं बाळ होऊन नाही दिली हो, त्यांच्या लेकराला आम्ही आमचं लेकरू म्हणून सांभाळत होतो इतके दिवस, आणि त्यांनीच आज आम्हाला घराच्या बाहेर काढलं.
त्याने तुम्हाला बाहेर काढलं, ते पण तिच्यासाठी, जी काल आली तिच्यासाठी तुला बाहेर काढलं त्यांनी. चला मी विचारते त्याला, त्याची हिंमत कशी झाली तुम्हाला बाहेर काढायची. पण तू नाही सांगितलं वहिनी, तू पण नाही सांगितलं मला ही गोष्ट.
अरे
अहो मी सांगत होते, सांगायला लावले तर ह्यांनी माझं तोंड दाबलं.
चला बरं तुम्ही घरी.
चला दाजी, आपण विचारू त्यांना, जा विचारू चला.
हा बोला.
तर काय भावाला बाहेर काढणं काय काय बरोबर वाटा ना.
हो लय झाला पुळका, नाही तर तुम्ही जाऊन राहावा, नाही तर त्यांच्या पैसेच राहावा. माझं मी जाते म्हणलंय ना मगाशी.
तुझं बोलणं असं काय असतं रे प्रत्येक वेळेस? हा
मला तुमचं काय ऐकायचं नाही, तुम्हाला जे करायचं ते करा. मला सरळ सांगा, बॅग घेऊन तू जा, माझी मी जाते, माझं माझं तोंड काळं करते एकदाच.
भावड्या,
गे बस.
ए तू थांब. भावड्या, तू हिंमत कशी झाली दादाला बाहेर काढायची?
बोल. बाहेर कुठं काढले त्याला? त्याला म्हणलं तुझ्या पद्धतीने बघ, मला काय जमणार नाही तिथून पुढं.
ही आली आता पुण्य टाक
आणि कोणाचं ऐकून हिच?
कुणाचं ऐकून काय तिचं काय आलाय?
अरे ही आग लावी ती, तुला कळत नाही, तुला अक्कल नाही.
म्हणजे.
मोठ्या भावाला तू घराबाहेर काढतोय.
अहो दाजी, तुम्हाला माहिती का तुम्ही किती मोठी चूक केली? ज्या भावाने तुम्हाला ज्या भावाने तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, ज्याने तुमच्यासाठी.
अरे तू कधी आली बाई?
आत्ताच आले.
काय चाललंय यांचं? मी काल बाई काल भेटला.
अहो याला लाज नाही, मोठ्या भावाला घराबाहेर काढतोय.
अरे याला घराच्या बाहेर काढलं.
अहो, बाहेर नाही काढला आवाज त्याला.
अरे काय म्हणत तुम्हाला? अरे बाळ, ए बाई तू काल आली, तुला माहित नाही या भावा भावांचं प्रेम.
हो बरं झालं तुम्ही.
हा मरणाच्या दारात होता, मी पाहिले, मी शेजारी यांचा फिर फिर फिरत होता. माझ्या भावाची किडनी खराब झाली, माझा भाऊ मरल, किडनी द्या किडनी द्या. एवढा रे फिरला, रडला कडला, कुणी नाही तयार झाला. शेवटी स्वतःची किडनी काढून भाऊ तुला दिली.
काय
आणि आजपर्यंत ह्या गोष्टीची त्यांनी कुणाला कल्पना बी नाही. फक्त त्याच्या बायकोला माहितीये. एक दिवशी त्याची बायको रडत होती, काय झालंय? म्हणले अहो असं असं होतंय. म्हणलं बा त्याला सांगा, पैसे घ्या, दवाखाना करा. तर ती म्हणे नाही, माझ्या नवऱ्यानं मला शपथ घातली, ही गोष्ट मी जिवंत आहे तोपर्यंत तुला सांगायचं नाही. एवढं प्रेम केलं यार तुझ्यावर, आणि तू त्याला ज्याच्यामुळे तू उभा आहे जिवंत आहे हिच ऐकून अरे थोडं थोडं समजून घ्यायचं होतं रे. अरे देव रे माणूस आहे, देवापेक्षा महान आहे तुझा भाऊ. त्याला रस्त्यावर ढकललं भीक मागायला, काय खाईन
दादा मला माफ कर, मला नव्हतं माहिती तू माझ्यासाठी एवढं केलंय.
कसं रे
भाऊजी माझं चुकलो, मला नव्हतं माहित.
अरे तो जर नसता तर
असते जाऊ दे.
बाई, त्या पोरीनं स्वतःला मूल बाळ नाही होऊन दिलं, तुझ्या लेकराला स्वतःच मूल मानलं, त्याला जीव लावला.
ताई माझं चुकलो, मला माफ करा. मला माहित नव्हतं माझ्या नवऱ्याला तुम्ही वाचवलंय म्हणून. सॉरी, माझं चुकलं. मी तुम्हाला वांजुटे म्हणले आणि तुम्ही माझ्या बाळासाठी तुम्हाला बाळ नाही होऊन दिलं.
तिची जाणीव झाली ना, परत अंतर नको देऊ. तुझा नवरा नोकरीला आहे, आज पस्तीस चाळीस हजार पगार आहे, त्याला लाख रुपये पगार होईल, पण ह्या माणसाला काय जगायला साधन?
त्याला कष्टच करावं लागेल. पोट दुखतोय तरी कष्ट करतोय, मरतोय. अरे त्या सख्या बहिणीला नाही सांगितलं त्यांनी.
राहू दे राहू दे बाबा, त्याची बहीण खमकी आहे त्याला सांभाळायला, जाईल मी घेऊन.
हम्म पाठवायचं
दादा तू माझ्यासोबत चल.
माझ्याकडून नको जाऊ तो, मला नव्हतं माहिती.
सॉरी, आमचं चुकलं. मी ना असं बोलणार. भाऊजी माझं चुकलं, माझं चुकलं.
जाऊ जाऊ, तू तुझ्या चूक लक्षात झाली ना बाळ.
अरे तुला माहित नव्हतं म्हणून तू बोलत होता.
आता इथून पुढं एक गडी लावा कामाला, नको त्रास देऊ त्याला. त्याला बी त्रास होतो काम केलं.
नाही त्याला आता कसला त्रास नाही आराम.
गडी लावा, तो बसून काम करून घेईल. आणि त्याची बायको राबती रे आतबती, बायांबरोबर खुरपायला जाते, काय नाही म्हणून करते. त्याला अंतर नका देऊ. तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
ताई माझं चुकलं, तुम्ही नका रानात जाऊ आणि गेलं तर आपण दोघे मिळून जाऊ. मला माझ्या चुकीची जाणीव झाली. मी इथून पुढे असं कधीच त्रास नाही देणार, कधीच वाईट नाही बोलणार.
जाऊ दे आता, हात नको जोडू. आपल्या माणसाला कोण हात जोडतं का? आणि जमलं तर आराम करू दे त्याला.
चल तो दुखतंय ना, चल तो दवाखान्यात आणतो.
तू येत जा ना बाळ, कधी मध्ये येत जा, लक्ष देत जा.
अहो मी आलेच होते आज, असंच इकडे फिरत आलो होतो मग आले इकडं.
आम्हाला कामाने टाइम नाही भेटला आज नेमकं.
हे कुठे भेटले तुम्हाला?
तिथं मंदिरात बसले होते.
ते आज मंदिरापाशी बसले होते, कुठं जायचं काय जायचं विचार करत होते.
नाही रे, लय कष्ट केले या माणसानं. ह्यानं ह्यानं कष्ट करून त्याला शिकवलं, नोकरीला लावलं. मग शेती बी मुचकी त्यांना काय जगायला साधं.
मग
अहो बा, मला पण माहित नव्हती ही गोष्ट, मला आत्ता समजली.
तुझ्या लग्नाचं कर्ज तीन वर्ष कष्ट करून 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 आत्ताशी कुठे फेडलंय त्यांनी. तुमचं बरं चाललंय?
आमचं व्यवस्थित
चला.
ज्या वेळेस मी सगळ्या पाहुण्या रावळ्यांकडे हिंडलो कोणी तयार व्हायना, पण शेवटी मग भाऊ जाण्याच्या मार्गावर होता. म्हणलं दोघं बी एक एक याच्यावर जगू. शेवट मी निर्णय घेतला. बायकोला फक्त माहिती होतं माझ्या, पण आज बी तिचे तिचे बोलणं मला खावं लागत आहे. तुम्ही असं कायला केलं?
बापरे, किती झाले अकराचा दोष आहे का?
तिचा नाही दोष हो.
लेकरू नाही होऊ दिलं तिला.
पण मला माझा एवढा विश्वास होता, माझा भाऊ मला विसरणार नाही. पण शेवटी आता चुका होत्या, तो माणूस
जाऊ द्या बा, झालं बारीक सारीक चुका
मीच तुमच्या मध्ये आले, तुमच्या भावा भावा माफ.
आहे. काही नाही काही नाही बाई, तुला माहित नसल्यामुळे चुकली तू.
चुकी समजली ना आता. आता जीव लाव त्यांना. हम्म चला आता हसायचं रडायचं नाही. चला चहा करा. ए पुरी चल.
मध्ये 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 मध्ये.
चल तू दवाखान्यात आणतो चल.
चहा पाच आम्हाला, मग जाऊ दवाखान्यात.
चल, चल, चहा घे, मग.
चांगल्या दवाखान्यात जाऊन मस्त त्याला दहा पाच रुपये घाल.